लय तुला लागली का तू? नाही, बरोबर आहे. या मावशीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नकरा. या मावशीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नकरा. फिरताना गजऱ्या वाढत जा, फिरताना गजऱ्या वाढत जा. या नवा नवा नकरा, नवा नवा नकरा. बघा बघा कशी जोराने चालते, चालताना ती कंबर हलते. नागिनी वाण्याचे अंग डुलते, नागिनी वाण्याचे अंग डुलते, मावशीच्या तोंडात पाणी गळतंय. ओ केसामध्ये गजरा, फिरताना गजऱ्या वाढत राय. केसामध्ये गजरा, फिरताना गजऱ्या वाढत राय. कचकच कांदा.
कचकच कांदा कांदा बोट सुरीत वाजवते. हाताला
पाहुणे जेवला काय? पाहुणे जेवला काय? पाहुणे जेवला काय? पाहुणे जेवला काय?
कचकच कांदा कांदा बोट सुरीत वाजवते.
अगं ए पोरी, अगं पाय ना द्या. तुला काय ए पोरी, का ठीक आहे बरं? अगं ते पाय आहे ना.
जेवाय.
ही बरी इकडं अवसनात. अगं तुला पाय कळना, तुला काहीच कळना, एवढी काय बेफाम झाली? एवढी काय तरुण पणाच्या भरत आली का?
काय म्हशीवानी पडली होती तू.
अगं पडली काय याच्या बा म्हाताऱ्याच्या.
म्हशीवानी काय करून बसली या?
अगं तसं नाही, मी सुद्धा तालच आले होते माहिती का?
म्हाताऱ्या वयात मुळे देव का पागल रात्री ना जेवलं जास्त वाज खाल्ल्यावर.
आणि मग मला मूड येत नाही काय? का पटत तुम्हाला? का गा काय आलं बलीला का
का अगं वरदार गुरुवार मथुरेचा बाजार करते ना.
मथुरेच्या बाजाराला आले असते बाया मी.
हा,
अगं पण मग त्यांना विचार लागल ना.
ते कोण का? हा, मला माहिती.
अगं
मला माहिती ना कोण, मला विचार ना, मला साऱ्या गावाची खबर आहे.
आईला साऱ्या गावाची खबर आहे बा.
तुझ्या काय तुला खबर?
मग सांगू का कोण नाही म्हणत?
कोण नाही म्हणता का?
ते नाही का ग, ते ग, ते नाही का ते
कोण ग? अगं कोण? अगं कोण पण?
तुझे काका.
अगं काका कशाला ग?
रॉकेल पिढी करून होय माझा.
मी तर म्हणले तिला डिझेल देऊ नका म्हणून.
हो पुढं.
मला माहित तुला कोण नाही म्हणत.
कोण नाही म्हणतं ग?
ते बॉम्बे बॉम्ब्या चष्म्यावाला मिशाल नाही का ग?
हा चष्म्यावाला. मिशावाला.
कोण म्हणली?
काका म्हणली बाय मला.
काका काय तिचा?
आता काका तर काका मला आता मी हा, मला काय घेणं देणं त्या काकाचं.
काका काय करायचं तिला आता? काका नाही म्हणत मी तिला.
मग?
अगं तिचा बाप नाही म्हणतो.
बाप नाही म्हणतो होय का?
तू काय आता डिझेल पेली का वय?
अगं येड्या झाल्या का दिवाण्या तुम्ही?
अगं तुला हे नाही म्हणता, ते नाही म्हणता, हे नाही म्हणता, ते नाही म्हणता, हे नाही म्हणता, ते नाही म्हणता.
अगं काय पागल झालीस का काय?
काय झालं?
अगं माझ्या बोटात ना गेला असतं ना.
अगं म्हणलं कुठं झालं ना?
आल्यापासून अशी अशी करूनच बोलते बाया जशी.
अगं हा आमचा बोलायचा ठेका.
अगं काय तो ठेका पण इकडे जाईल ना का ठेका तो.
अगं तुला कोण नाही म्हणत?
अगं मला ते नाही म्हणतात.
ते कोण ग?
दादाला नाही सांगितलं म्हणलं.
लग्न करायला लाज वाटते तुला?
आणि लग्न करायच्या टायमाला मी का ठेप्यावर होते का?
कुठं होती मग? कुठं होती?
म्हणजे रेंज मध्ये नव्हते.
असं होय. अगं तुला कोण नाही म्हणत?
अगं ते नाही म्हणतात ना.
ते कोण ग?
माझ्या दीदीचे पप्पा.
तुझे पप्पा म्हणजे कोण?
हा, माझ्या भैयाचे पप्पा.
तुझ्या भाईचा पप्पा म्हणजे कोण?
हा, माझे मिस्टर.
तुझे मिस्टर म्हणजे कोण?
माझे मिस्टर म्हणजे माझे मालक.
तुझे मालक म्हणजे कोण?
का ग?
काय?
तू नवीन आली का काय या संभाजीनगर?
संभाजीनगरची प्रॉपर.
अगं काय जे प्रॉपर आणि काय काय, मला तर वाटतं बा तू उत्तर प्रदेशची आहे. तुला पोराचा बाप कळाना, पोराचा पप्पा कळाना, माझे मिस्टर कळाना.
अजिबात नाही. हा.
तुला मराठी भाषा सांगू काय मग होय?
मातृभाषा आपल्या मराठीत सांग.
मराठी सांगू?
हा.
मा धागड्या नाही म्हणतो.
मावशी, तुला कोण नाही म्हणतं?
हा? दगडू आहे तुमच्या काकाच नाव.
असं बाय कोण नाही म्हणतं तुला?
थांब गं.
मावशी.
हा.
अगं कुठे का आमचे काका?
हा?
काका कुठे आहे?
तुमचे काका होय?
हा.
हे काय तुमचे काका इथं?
बाई, हे काय झालं?
हे 7-8 दिवस झाले बाय हो.
हा. लग्न काय झालं म्हणलं?
लग्न होऊन 7-8 दिवस झाले.
ए मावशी, काय काकांनी तुला पळीलं का काकाला पळीलं?
हा? आम्ही दोघांनी एकमेकाला पळिलं.
तुम्ही कोर्ट मॅरेज केलं का लग्न केलं का?
कोर्टात राहून आम्ही दोघांनी मॅरेज केलं.
ए मावशी, तुला एक प्रश्न विचारू का?
विचार ना ग.
कोण कोणाला फोन लावायचं ग?
अगं बाय, तेच मला फोन लावायचे म्हणून मी त्यांना कुठं भाव देत होते.
आणि काय म्हणायचं?
मी गावा म्हणायचे, मी शाळा मागे, मला नंतर लावा.
आणि फोन लावायचं काय म्हणायचं? हॅलो.
हॅलो, मी बाबूराव बोलतोय.
हॅलो. हॅलो.
काय चाललं तिकडं? मला
ओ, तुझा कस काय चाललंय तिकडं? मला करमत नाही इकडं.
अगं काय बोलू बोला, काय बोलू तू बोलला बरं, जीवाचा जीव घुटमळतोय.
अगं हॅलो, मी बाबूराव बोलतोय.
हॅलो.
बाबूराव बोलतोय.
हॅलो.
बाब्या बोलतोय.
कोण बोलतोय?
नवरा बोलतोय.
नाही व्हाय ना मा नवरा व्हाय तू. मला भाऊ इथं अख्खं गाव कमी पडलं तेवढा तूच राहिला होता.
अरे मावशी, जाई काकाला पुसून ये.
हा, नालीत पडलं होतं काय ग?
काकाची तरी घेऊन ये.
तुम्हाला म्हणले आता घरी राहा, मामा का उधळे इकडं. आठला असलं का चव्हाण धावाचा भूत कुठं? अगं मी कुठं मॉल मध्ये गेलो तरी माया माग येत आहे, ब्युटी पार्लरला गेलो तरी माया माग.
म्हातारपणात ब्युटी पार्लर करत होय का?
आणि मग तुमच्या जीवाला करा वाटत का?
अगं हा आमचा तरुणपणाचा.
काय तुमच्या तरुणपणाचं नखरा आणि काय मी याच्यामुळे तर नवरदेव येडा झाला, त्याला कळा ना.
अगे
अगं तू तीन बारे मेकअपला गेले तर माग उधळला ते
अगे सामान घ्यायला आले ते.
गेले होते ना हा म्हणा.
हा बळजबरी हा म्हणाल ना.
हा मग नवरी ताई पुढे सकाळी लाकूड नाही घ्यावं त्यांना. होय का ग?
आ काय काय?
अगं मला एक सांगायचं, तुमच्या काकाला मी विचारलं असतं पण आता मी कसं बोलावं?
हा, कसं बोलाव म्हणजे म्हातारी झाली ना आता.
कसं विचारू? अगं म्हातारी झाली पण मला त्यांचं धाक आहे ग.
काय दाखे कानू,
आता तुम्हाला नाही पण मला धाक आहे ना.
काय दाखे कानू? म्हातारपणाला चार चौघात खांद्याला साथ नऊ द्या.
आता तुमचं काय बाई, तुम्ही काय आज एक सोडून दिला दुसरा करता?
आम्ही वय, आम्ही वय.
हा नाही म्हणलं तर तू एवढं कोण दाब टाकी का ग?
कोणाला म्हणली मग?
अगं मी कुठं मी हिला म्हणले
म्हणली कोणाला? एकली राड.
आणि मी एकणी काय?
हा एकनी एकनी राड.
मी एकणी आहे, एका डोळ्याने दिसत नाही म्हणून राहत झालं, मग त्याला एकणी म्हणते का? होय ग?
एकनी तर काय म्हणते? आंधळी म्हणते काय?
का ग?
काय हा जा विचार नाही चालले पोरी संघ जाऊ का विचार.
घेऊन त्यांना विचारून त्यांना गाणं म्हणते. अगं त्यांना गाणं म्हणून जाते ना.
छान गाणं म्हण मस्त. आणि जर बाय माणसं पद्धतवाणी राय बाय माणसं जर आपण
हा बा, नाही तर पत्र चापून चोपून न राहिलो उगाच पाव चार पाहुणे रावल्या नाव ठेवायचे बा.
मावशी एकर भर गुंडाळती काय?
हा हा
एकर भर गुंडाळती काय म्हणलं?
तसं नाही बा, पण आता ते कसं चापून चोपून राहावं लागत जरा.
असं वय बरं जाय गाणं म्हणते ना.
हा आपल्या दीदीच्या पप्पाला गाणं म्हणते ना.
बाया मावशी लग्न कधी झालं का?
आमचं लग्न होऊन आता 2-4 दिवस झाले.
आणि दीदीचे पप्पा झाले का लगी?
आणि दीदीचे पप्पा
बा आजकालच्या खूप वाल्या 2-3 दिवस लग्न दीदीचे पप्पा.
तुम्हाला म्हणले होते घरी राहा, तुमच्यामुळे मला असे टोमणे ऐका लागत आहेत.
वांदुटी वांदुटी वांदुट
हा ए मला वाजोटी म्हणते होय का? अगं हे बसले खांड कोणाचं आहे?
वांदुटी तू
सगळं माच आहे.
बघ काय तू
हा त्यांना गाणं म्हणते मी. हा हा पाहुणा घरी येणार येणार ग कुणीतरी ग पारुताई ग कुणीतरी येणार येणार
गाणं म्हणा.
येणार येणार ग, हे कोणीतरी येणार येणार ग, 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 कोणीतरी येणार येणार ग.
इवलेचे पाहून त्याच्या इवलीचा हुल ग. पाहून घरी येणार येणार ग.
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी.
ग कुणीतरी ये.
भेला ना ग, भेला ना पोरग.
तुझ्या काका त्याच्या येते का ग?
अगं भेलन ते दचकलं ना, तिकडे काय गेली होती?
त्याच्या जाऊ का त्यांच्याकडे होय?
हा जाय.
पोराचे बाप, पोराचे बाप पलीकडे सरका जरशी. खरंच सरकलं बाय पलीकडे. तिथं पाहुणे रावले म्हणून खरं करेक्शन नाही तर आलं की मला फोनवर फोन, फोनवर फोन.
काय करती, कुठे गेली?
हा, नाही तर काय आहे? अलीकडे या ना तुम्ही.
ए मावशे, काय करू लागली ग?
काकांना लय अवघड केलं बा.
काय केलं?
काकांना इकडून मुकून घेतला बा.
ए मावशे,
आता कोणला सांगू? यांना म्हणलं तर घरी राहा म्हणून.
मावशे, हाकून घेतला ना, हाकून घे म्हणा.
आव. आव ना.
त्याला म्हणा पुरी आल्या जाऊ का बाजाराला विचार.
पोरी आल्या जाऊ का?
कटाळा आता नवरा कटाळा तुला.
बा 12 महिने लग्न झाल्यावर 12 महिने 5 मिनिटं मला सुट्टी नव्हती.
आणि आता जाय म्हणत
आणि आता जाय म्हणतो कापूस बंड घेसून घेतलं ना आता.
घरदार बांधून घेतले, काय करत नाही तुझी आली.
घरदार बांधून घेतला, मोठा बंगला बांधून घेतला आणि कुशाल म्हणतोय जाय म्हणून.
आता जाय म्हणत
हा?
काकाच खाय प्यायची सोय लाव.
घरी या, पोरं संग जाऊ नका गोट्या खेळायला.
ए गोट्या खेळायची वेळ का त्यांची?
अगं अजून क्रिकेट खेळत वाय ते
कळलं का इथं?
पोरां सिक्स संगत आणतंय.
असं होय, खर्च घे आपल्याला.
हा हो पिंडीचे पप्पा बाजारला चालले, 5-10 रुपये द्यावा बाजारला.
हा काय चिकट नवरा आहे का? अगं आमचा नवरा जर 500 रुपये मागितले, आमचा नवरा 1000 रुपये देतो.
हा, मग ते तुमचं लग्न थोडी नवरा आहे.
अय, अय, अय! लग्न नाही तर काय आता? अगं लग्न केलं आम्ही चार चार तुझा आणि पळून गेलो काय?
तुमचं ते कोर्ट मॅरेज आहे, तसं आम्ही बाई चार चौघात काय हा का नाही हो, हा म्हणा.
अगं चंद बकरे, तू त्याच्या मागं पळून गेली म्हणून तुझ्या हातात नाही.
काय आहे की नाही?
खरं की नाही? पळून आली की नाही तुझ्या मागं?
आणि एवढा चौरंग चिराय काय हो? हा म्हणतो पटकन तोंड. बरं चालले मी मग. हा घरीच राहा, गार पाण्यानं आंघोळ करू नका, तुम्हाला शेंबूड आवरत नाही.
खर्ची घे ना. अरे तुला पिंट्या की शांगड्याला
आणि वरच्या गाडीत केळा ठेवून द्या, सरड्याशिवाय खाऊ नका.
चांगला खाल्ला वास येतो काय?
येते मग. हा वय द्या ना हो तुम्ही पैसे पप्पा.
काही घे ना खर्ची. दे ना पैसे ना.
माझ्याकडेच काही नाही.
अय, नवरा तो आहे का?
हा नाही नाही, घंटाभर ऊस,
नवरा तोच आहे का?
तुझ्याकडे लक्ष बी नाही ते.
घंटाभर ऊस नाही घेतलाय.
अय मावशी, ते तुझ्याकडे बघायचं आणि आमच्याकडे कोण पाहत आहे?
आता ते फाउंडेशनचा वास तिकडे येतो त्याला. आता काय राहिलं जुनं ते सोनं आहे वय आहे का नाही? तर बाई नाही का
काका औ, ती घरी आली का बाजार तिथं अंगावर रॉकेट टाकून दे पेटून तिला.
हा नाही पेटून आणि त्याला भाकरी तुकड्याशिवाय आहे का मग काही?
तेल टाक म्हणे बा.
आणि मग बायको लागतच म्हण मला. हा म्हणा.
मावशी मावशी अंगावर टाक तेल.
तवरले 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 काय काम कर, एवढा काष्टा खावा बरं.
ए अगं आपण आपल्या हाताला काष्ट खाऊ जाते बावळट.
अगं तसं नाही, काष्टा खावायला मग हात पुरत नाही का माग.
असं का?
हा
ए मावशी, बाजार बुधवारी मग तुमच्या बाजार चालते ना, काय म्हणे काका, काय म्हणे का?
हा काका म्हणे जाय पटना, 7-8 महिन्यात वापस ये.
काका काय म्हणे माहिती का?
हा
तिला न्या आणि तिकडं सोडून द्या म्हणे, घरी आणून
तिकडं सोडून लय पटत आणि डाळ पटत.
सोडून द्या.
अगं सोडून दे काय आलं बाय, वापस आण म्हणले असते.
मावशी नवरा लयच भारी पाहिला का तो आज?
हा तेवढ्याच्या बाय एवढं काल चाललंय जाऊ खेळू आता ग.
कालचा कसा होता? बाई कशी 500 रुपये दिले काढून पटकन.
हा मग पटकन 500 दिले बाय त्यानं. मला तसंच नवरा करा वाटत का.
आणि नवरा तरी शोधून पाहायचा आणि चांगला हात बी.
नीट बस ना, मांडी घालून, मांडी घालून बस ना. का ग जायचं का तुम्ही बाजाराला?
हा हा
अगं पण तुम्ही माल काय घेतला, नेसल्या काय?
सांगू तुला?
हा सांग पटकन.
अगं मी शृंगार काय केला?
हा
शृंगार.
शिंगार काय केला?
हा पायचंदन.
काय केला? पाय चंदन.
पैजण.
हा पाय पैंजण.
पाय पैजण.
मी म्हणलं चंदन कांबळे घेतला काय पायात?
अगं पाय पैजण.
पाय पैंजण, बोटाला लाली, बोटाला लाली, अंगावर ब्लाऊज, हा तेच ना मग गळ्यामध्ये घातलं म्हणे मग टिकली लावली होय का?
बोटाला लाली. बोटाला म्हणलं ना. अंगात ब्लाऊज. अंगात गळ्यामध्ये घातलं म्हणे मंगळसूत्र. आणि त्यांच्या नावाला लावली टिकली. आणि माल काय घेतला?
हा होय.
काय का?
हा?
काय
बा, मी म्हणलं आमच्या दीदीच्या पप्पाचे ते.
बावळा तिकडे आहे ना.
नाही, तसं वासना होता मला तसं.
बावळट आहे, पागल आहे काय का?
हा, तिकडे गेल्यावर म्हणते पाणी प्यायचं काय तुला? मला नका बाया पाणी.
आणि अगं माल काय घेतला? मी घेतलं मटर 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 मटर.
हा,
तीन माल घेतलं.
तीन माठ घेतलं. पहिल्या माठात काय घेतलं?
खवा, दुसऱ्या वाट्यात चिवडा,
हवा चिवडा पोरं हो. आणि तिसऱ्या माठात ग दुधाला बरी का तू अजून?
दूध. हा माझ्या काही म्हशी आणि चालल्या माझ्या ठाम.
हा, अगं तू काय येडी झाली का दिवाणी झाली? तू का धोपडी घालू का एखादी?
मावशे तुला टोला टाकला.
काका धोपटी घातली असती मला. त्याच्या नका मनावर घेतो मला नाद करायला चेष्टा करायची नाद आहे. हा, पोरीचं मनावर घेता त्यांच्या समोर टाकता मला एखादी झोपडी.
अगं तिला विचार.
हा पोरी, तुला काय घेतलं का? हा, काय
योगेश दादाने 101 रुपये दिला. सांगणं केलं केसामध्ये गाजरण काय एक नागिनची दोन वाजा म्हणे.
हा, 2 मिनिटं म्हणे.
हा, एवढं गवळण झालं.
अगं आई मला विचारलं, ए आई, आयो आयो, मला विचारलं,
हा आणि तुला नाही तो का? ए अगं येडी झाली का काय तू?
मला विचारलं, मला विचारलं माझ्या साडीचं नाव, माझ्या साडीचं नाव, साडीचं नाव,
आणि मग हा तुला विचार काय आहे का? अगं काय आहे? तुला काही त्रास होतो का? काही टॉयलेट बाथरूम येते जवळ जवळ.
माझ्या साडीचं नाव विचारलं आई तू, माझ्या साडीचं नाव पत्रा धिंगाणा.
हा, पत्रा धिंगाणा. बाई मी तर काका संग सलापार धिंगाणा घालीत होती. नाही बा,
माझ्या साडीचं नाव पत्रा धिंगाणा आई. नवीन मॉडेल निघलंय,
याच्यात काही कसं ध्यानात राय ना.
नवीन मॉडेल निघलंय पत्रा धिंगाणा.
पत्रात धिंगाणा.
हो
बर आणि पोरी हो, चला लवकर उशीर झाला, आपल्या आपल्या मालच नाव घ्या.
हो.
अगं मावशे तिला विचारलं, मला विचारलं, तू काय नेसली का माल घेतला?
हा,
तू काय नेसली काय माल घेतला ग?
मी नेसली बाई साधं लुगडं.
साधं लुगडं, अर्ध फाउंडेशन, हे काय असतं?
हा, अर्ध फाउंडेशन उघडं. हे हा, हे पोळ्याचा बैल असतो.
हा अगं तसं नाही. म्हणलं हे काय आहे?
हे माझं पार्वतीचा अवतार आहे.
महादेव कुणीकडे आहे?
हा?
महादेव.
माझा भाऊ इकडून आहे.
पार्वती अक्का.
पार्वती अक्का इकडून आहे.
आणि गंगा.
गंगा पाठीमागून वाहते.
त्यांना म्हणा आंघोळी करा.
अनिल भाऊ गिनत जाता का तू? काय पटत तुम्हाला काय नाही.
आणि माल काय घेतला?
मी माल घेतली कधी?
साखरीला कोण गिऱ्हाईक आहे?
अगं येडी झाली कधी वरी तू.
मावशी काकाले कोण?
मी जरी इथं सातारा परिसर मध्ये आले, मी म्हणले घ्या कडी, तिकडून 10-12 गडी.
हा. हा. बरं चल पटकन. चला ग. घ्या बाई घ्या. घ्या तुमचं.
घ्या बाई दूध.
घ्या झिंगे घ्या, बोंबील घ्या. हा?
तू कोणाची आहे?
आम्ही होय, आम्ही टकाऱ्याचे आहेत, आम्ही मसनजोग्याचे आहेत.
हा.
हा,
अजून काही?
ध्यानात नाही राहिला अगं.
गवळ्याची तू नालायक.
ती पारद्याची आहे.
मी म्हणले होते या वडापावला घरी राहू द्या म्हणून. तुझ्यामुळे झाला माझ्या नशिबाचा वडापाव वडा.
अगं गवळ्याच्या मुली गवळ्यासारखा माल घ्यायचा.
हा असं का परभणी
चला.
घ्या बाई घ्या. घ्या दूध.
घ्या बाई तुंप.
घ्या केसावर फुगे.
इकडे ये.
अगं तुझं काय करते? माझी शेपटी बॅग राहिली इथं. काय म्हणले मामा?
काय?
आपले ए पोरी, अगं ते काय म्हणते बघ ना.
मामा आहे का ते बावळट? तू काय म्हणली?
केसावर फुगी घ्यायला तू कोणाची?
केसाला फुगे म्हणली तू.
हा
आहे कोण?
हा, नाही नाही, कोणाच नाही बरं का.
पैसे पडले काय काठी काय आहे?
हा इकडे काठी.
केसावर फुगे घ्यायला तू कोणाची?
आम्ही होय,
गवळ्याच्या मुली गवळ्यासारखा माल घ्यायचा.
आपण कोणाचे आहेत का?
गवळ्याचं आहे ना ग?
आम्ही गावळाचे आहे ना का?
गवळ्या
ग नाही.
हा
काय?
बाय आहे ती.
इकडे काय?
ही म्हणली ती बाय आहे म्हणून.
बाया नाही माणूस नाही.
गवळ्याच्या मुली गवळ्यासारखा माल घ्यायचा. काय?
अगं बाया नाही माणूस आहे ते.
म्हणजे ही स्त्री नाही, ही पुरुष नाही.
आणि हा.
मी आताशी ओळखले कोण आहे.
कोण आहे?
टक महा दीड पाय.
अगं कृष्ण भगवंत आहे म्हटलं बावळट. कलियुगात म्हणले.
टक महा दीड.
चला ग. या बासुंदी.
या लोणी.
या बाई, या. या चिया घे, पोर घे, दामण घे मा.
तिरमाल्याची का तू? तिरमाल्याची.
घे, घे, पोर घे, दामण घे म्हणले, दामण घे म्हणले, कोरभर भाकर घे, कोरभर काजळीची डब्बी घे म्हणले.
तिरमाल्याची का?
बोच करलेली तोंडाची. कोरभर भाकर घे. ए पोरी!
काय झालं?
अगं बघ ना, या मेल्यानं लय अवघड केलं बा.
काय झालं?
याला काय दुसरीकडे जागा नव्हती बा. या मेल्यानं बघ ना चार चौघात कसं केलं बा. या मेल्यानं माझ्या सगळ्या शंभराच्या गुंठ्या चोळल्या बा.
काय केलं? ए, नालायक. पागल आहे काय म्हातारी?
पागल नाही भाऊ, ऐ, म्हातारी म्हणतो तिला.
म्हातारी कुतडी आहे बाई, हिला
कुतडी म्हणतो का? कुतडी म्हणत असेल ती.
कळायला पाहिजे.
काय मावशी?
हे?
धरू का तुला, धरू?
तू शहाणी सुटती बाई.
धरू का तुला, धरू?
मला नको धरू.
हा? पडला मला काय?
तू शहाणी सुटती.
बघ, हे काय म्हणते?
चल पटकन.
शहाणी सुटती, व्यवस्थित मार्गे चला बडबड.
या बाई, चला ग.